तर या मोर्चामधली संख्या आता वाढायला लागलेली आहे. तर दुसरीकडे संपूर्ण परिसरातली सगळी दुकानं बंद करण्यात आलेली आहे. सकाळी या मोर्चाचं आयोजन केलं होतं, मात्र मोर्चाला कुठली परवानगी नव्हती, त्यामुळे वातावरण तापत गेलं आणि नागरिकांची आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची संख्या वाढत गेली. तर काही अमराठी लोकांनी जे maharashtra त राहत आहेत त्यांनीही या मराठी भाषेची गळचेपी करणाऱ्या नागरिकांविरोधात, व्यापाऱ्यांविरोधात मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या रक्तात मराठी आहे अशी प्रतिक्रिया यावेळेला या अमराठी नागरिकांकडून देण्यात आलेली आहे. तर मराठीची गळचेपी मीरा रोडमध्ये सुरू आहे असा थेट आरोप या ठिकाणी मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा केलाय. तर ते स्वतःही या मोर्चात सहभागी होण्यासाठी निघालेत. तर दुसरीकडे उद्योजक सुशील केडियाचं ऑफिस फोडणारे मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही आता थेट मीरा रोडच्या दिशेने निघालेत. सोबतच मनसेचे इतर काही पदाधिकारी मीरा रोडच्या दिशेने निघालेत. त्याबाबतचे व्हिडिओ सुद्धा त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेले आहेत. पोलीस मीरा रोड परिसरामध्ये दडपशाही करतायत असा थेट आरोप अभिजित पानसे मनसेचे नेते यांनी सुद्धा केलाय.
जर परवानगी दिली असती तर पूर्णपणे शांततेमध्ये आंदोलन करण्याचा हा आमचा निर्धार होता. आम्ही या इथून मीरा रोड स्थानकाजवळ जाणार होतो, ते पण पूर्ण शांत चित्ताने जाणार होतो, कारण की कुठल्याही प्रकारे उद्रेक फक्त फक्त बाईट येतोय. हा बघा, ही दडपशाही चालू आहे. ही महा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.